श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी आपल्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, सुख शांतीसाठी कोणते उपाय केले पाहिजेत? एक, घरातील किराणा भरताना शुक्रवारच्या दिवशी भरावा, कारण शुक्रवार श्री लक्ष्मी मातेचा आवडता दिवस आहे. शुक्रवारी किराणा भरल्यावर घरी बरकत राहते. दोन, गुरुवारी केलेल्या उपवासाचे पुण्य खूप मोठे आहे. तीन, संकष्टी चतुर्थीचे व्रत करावे व पूजेची मांडणी करावी. चंद्रोदय झाल्याशिवाय उपवास सोडू नये. श्रोते हो, जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा. स्वामींच्या कृपेने तुमच्या समस्या लवकरात लवकर नक्की दूर होतील. चार, श्री सुक्त किंवा पुरुष सुक्त अभिषेकच पाणी घरातील व्यक्तींनी थोडे थोडे तीर्थ म्हणून प्यावे. पाच, महिन्यातील दोन एकादशी करणे शक्य नसेल तर वाराची एक शिवरात्रीचे उपवास करावा. याने चोवीस एकादशीचे पुण्य प्राप्त होते. पाच, पुरुषांनी सोमवार व शनिवार यापैकी एक दिवशी तरी उपवास करावा. सहा, घरामध्ये सुख समृद्धी लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी घरातील स्त्रियांनी लक्ष्मी उपासना वैभव लक्ष्मी व्रत नक्की करावे. सात, दक्षिण किंवा वायव्य दिशा कचऱ्याला डब्बा ठेवण्याची योग्य दिशा आहे. आठ, महिन्यातून एक वेळेस पाण्यामध्ये कापूर टाकून पाणी उकळावे आणि या पाण्याने घर, दुकान पुसावे. यामुळे सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल आणि पैसा येण्याचे मार्ग मोकळे होतील. नऊ, नवीन दागिना गुरुपुष्यामृत योग, पौर्णिमा किंवा शुक्रवारच्या दिवशी खरेदी करावा. दहा, घरामध्ये बंद पडलेले घड्याळ असेल तर ते दुरुस्त करावे. अकरा, टॉयलेट बाथरूममध्ये तुरटी, मीठ, कापूर ठेवावा.
बारा. जर तुमच्या घरी झाडांना नियमित पाणी जरूर घाला, ती सुकू देऊ नका. तेरा. घरामधील लादी पुसताना गोमूत्र, हळद यांचा वापर करा. चौदा. मुख्य दरवाजाच्या डावीकडे नित्यनेमाने दिवा लावावा. घरात तुळस असावी. घरामध्ये सकाळी व संध्याकाळी धूप, अगरबत्ती, दिवा लावावा. घरामध्ये शक्य झाल्यास दिवसा झोपू नये. पश्चिमेला पाय तर पूर्वेकडे डोके. किचन प्लॅटफॉर्म काळ्या रंगाचा नसावा. दिवा लावताना दोन वातीच्या एक वात करून लावावी. घराबाहेर जाताना देवाचं दर्शन घेऊन देवांना आपल्यासोबत चला अशी प्रार्थना करून बाहेर जावं. नशिबाने स्वामी सेवक झालोच आहोत. आपण एकशे आठ स्वामी समर्थ सारामृताचे पारायण नक्की करावे. श्री दत्त जयंतीला गुरुचरित्राचे पारायण करावे. लहान मुलांनी अभ्यासातील प्रगतीसाठी गणपती अथर्वशीर्ष करावे. सर्व ग्रहदोष निवारण्यासाठी आणि उत्तम सुरक्षा कवच मिळवण्यासाठी आपण हनुमान चाळीसा वाचणे आवश्यक आहे. बेलाच्या झाडात देवी लक्ष्मीचा वास असल्याने याची पूजा केल्याने दारिद्र्य दूर होतं आणि सतत लक्ष्मीची प्राप्ती होते. स्वयंपाकघरात किंवा स्वयंपाकघरातील कोणत्याही भिंतीला आरसा अजिबात लावू नये. स्वयंपाकघरात आरसा लावल्याने शुभ मानले जात नाही. वर्षभर आर्थिक परिस्थिती चांगली राहण्यासाठी व यश समृद्धीसाठी वर्षातून एकदा तिरुपती बालाजी, कोल्हापूर या दोन तीर्थक्षेत्रात जरूर जावे. यामुळे आपल्यावर लक्ष्मी नारायणाची कृपा होईल व त्यांचा आशीर्वाद कायम पाठीशी राहील. कळश कोल्हापूरच्या महालक्ष्मीचा असेल तर दर शुक्रवारी पाणी आणि पाणी बदलावे. तुळजाभवानी महा माहूरचा रेणुका देवी, सप्तशृंगी देवीचे असेल तर दर मंगळवारी पाणी आणि पाणी बदलावे.
आज आपल्याकडे कितीही पैसा व सुखसोयी असल्यास व मानसिक शांतता नसली तर जीवनास काही अर्थ उरत नाही. असे होते असल्यास श्री विष्णू किंवा श्री लक्ष्मी सहस्रनामाचा पाठ करावा. घरात शांतता नांदेल व मनाची प्रसन्नताही वाटेल. आज अनेक लोक देवाची खूप उपासना करतात, जप करतात व दैनंदिन आयुष्यात लोकांची मने दुखवतात, वाईट बोलतात. यामुळे केलेली उपासना निष्फळ ठरते व साधना वाया जाते. म्हणून आपले आचार विचार सदैव चांगलेच असले पाहिजे. घरामध्ये कधीही चप्पल बूट उलटे ठेवू नयेत, यामुळे शनिदोष वाढतात. यासोबतच घरात नेहमी कटकट होते. सकाळी सकाळी घरामध्ये अस्वच्छता राहणार नाही याकडे विशेष लक्ष द्यावे. घरामधील दरिद्रीची देवी अवलक्ष्मीला दूर करायचे असल्यास रोज सकाळी लवकर उठून घर स्वच्छ करावे. जे लोक खूप मोठ्या आवाजात बोलतात, मोठ्या मोठ्याने भांडतात अशा लोकांचा राहुग्रह खराब होतो. जे लोक नेहमी दुसऱ्यांबद्दल वाईट बोलतात त्यांचा केतुग्रह खराब होतो आणि प्रगतीमध्ये अडचणी निर्माण होतात. जे लोक जेवणाच्या ताटात हात धुतात त्यांचे आर्थिक नुकसान होते. जे लोक चालताना त्यांच्या चप्पल आणि बुटांचा खूप आवाज होतो त्यांचे ग्रह खराब असतात. पैसा त्यांच्याकडे टिकत नाही, लक्ष्मी निघून जाते. संध्याकाळच्या वेळेस झोपण्याआधी स्वयंपाकघरामध्ये खरकटे भांडी ठेवू नये. रात्री झोपताना काही जणांना केस मोकळे सोडून झोपायची सवय असते. केस मोकळे सोडून झोपणे अशुभ असते. बंद गॅसवर शेगडीवर कोणतंच रिकामं भांडं ठेवू नये. रात्री झोपताना आणि सकाळी उठल्यानंतर लगेचच स्वतःचा चेहरा आरशासमोर पाहावे. घराच्या मुख्य दरवाजावर दोन्ही बाजूला स्वस्तिकचे चिन्ह काढावे.
सकाळच्या वेळी घरात गणपती स्तोत्र, गायत्री मंत्र, महालक्ष्मी स्तोत्र यांचे पठण करावे. ते शक्य नसेल तर मोबाईलवर श्री स्तोत्र लावावीत. आपल्या घरात येणाऱ्या कोणतीही व्यक्तीस कधीही नाराज करून किंवा अपमानित करून पाठवू नये. शक्य असल्यास अल्पोहार देऊन आणि त्यांना काही मदत अपेक्षित असल्यास आणि तुम्हाला शक्य असल्यास ती जरूर करावी. पण मदत शक्य नसेल तर योग्य शब्दात सांगून, विनंतीपूर्वक सांगून निरोप घ्यावा. घर हे नेहमी धान्याने भरलेले असावे. घरामध्ये लागणाऱ्या वस्तू, किराणा, धान्य हे किमान सात दिवसांचे, पंधरा दिवसांचे किंवा एक महिन्याचे भरून ठेवावे. आज आणायचे, आज बनवायचे आणि आज खायचे असे करू नये. घरातील काही व्यक्तीमध्ये समजा काही कारणाने वाद जरी असतील तरी घरात कोणालाही जाणून बुजून त्रास देणे, उपाशी ठेवणे असे प्रकार किमान स्वतःच्या बाजूने तरी टाळावेत. शांतपणे आपली जबाबदारी आपण पार पाडत राहावी. काही समस्या ह्या येणार, काळ सोडवतो, त्यामुळे सतत वाद होणार नाहीत ही काळजी घ्यावी. घरामध्ये मोकळी हवा आणि सूर्यप्रकाश येऊ द्यावा. घर सतत बंदिस्त ठेवू नये. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.